ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑल इंडिया मुस्लिम OBC संघटनेच्या वतीनं महसूल क्षेत्रात निवड झाल्याबद्दल दानोळी येथे सत्कार सोहळा संपन्न. दानोळी तालुका शिरोळ येथे ऑल इंडिया मुस्लिम OBC organisation register यांच्या वतीनं रविवारी दिनांक 4/2/2024 रोजी कनवाडगावचे सुपुत्र आकिब राहत हुसेन इनामदार यांचे महसूल खाते अंतर्गत घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त करून सिंधुदुर्ग जिल्ह्यात तलाठीपदी नियुक्ती झाली. तसेच कवटेसरची कन्या शाहिस्ता अब्दुल फकीर यांची ग्रामीण मंडल अधिकारी यापदी सांगली जिल्ह्यात नियुक्ती झाली. त्यांचा सत्कार दानोळी तालुका शिरोळ या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष AG Mulla sir, Danoli शहर अध्यक्ष तौफिक मुजावर, उपाध्यक्ष अमीर घुनके, अल्ताफ इनामदार, जावेद मुजावर, इजाज इनामदार, परवेज इनामदार, सायरा इनामदार, ग्रामपंचायत सदस्य दानोळी, नजमा मुल्ला, अमन मुल्ला, अब्दुल बादशाह फकीर, काशिम मुल्लानी, संचालक दत्त भांडार शिरोळ, दादा नशा फकीर, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ सदस्य अब्दुल फकीर व ग्रामस्थ उपस्थित होते. दानोळी चांदोली वसाहतची सुकन्या हिना कौसर नझीर चौगुले, ग्रामीण मंडल अधिकारी, जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नझीर चौगुले, श्रमिक मुक्तीदल महाराष्ट्र उपाध्यक्ष व OBC संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, परिवारातील सदस्य उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.